नमस्कार प्रेक्षकांनो, tu hi re maza mitawa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, लावण्याने गुंडांना हायर केलेलं असतं. ती त्यांना म्हणते की हे काम व्यवस्थित झालंच पाहिजे. त्यानंतर तो हो असं म्हणून निघून जातो. लावण्या म्हणते की आता ईश्वरी वेळेत ऑर्डर कशी पोच करते ना तेच मी बघते. इकडे आपल्याला पाहायला भेटते की लावण्याचे गुंड ईश्वरीच्या घरी येऊन जे मिठाईचे बॉक्स असतात त्यावरती पेट्रोल टाकत असतात. इकडे ईश्वरीला त्याची भणूक लागते. ईश्वरी गप्पा मारत बसलेली असते. त्यानंतर तिला वास येऊ लागतो पेट्रोलचा. ती म्हणते, अगं आई, कसला तरी वास येत आहे. बाहेर जाऊन पाहते तर काय, तिच्या संपूर्ण मिठाईच्या बॉक्सवरती पेट्रोल येऊन कोणीतरी ओतून गेलेलं असतं. हे जेव्हा तिला समजतं तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती मोठमोठ्याने ओरडू लागते, आई आई. त्यानंतर त्या दोघीही तिथे येतात आणि ईश्वरी म्हणते, अगं आई, आता ऑर्डर कशी पूर्ण करणार आहोत आपण? आपल्या सर्व मिठाईच्या बॉक्सवरती पेट्रोल कोणीतरी ओतून गेलेलं आहे. हा धक्काच ईश्वरीला बसलेला असतो.